नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा गोंदियापर्यंत विस्तार करण्यात येत आहे. यासाठी तालुक्यातील धादरी उमरी येथील शेतकऱ्यांची शेती संपादित केली जाणार आहे. याची अधिसूचना सुद्धा निघाली आहे, पण भूसंपादन करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात यावे व नियमानुसार पाचपट मोबदला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी सर्वेक्षण करायला आलेल्या संबंधित कंपनीच्या व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर शेतकऱ्यांनी घेराव घालत आमची मागणी पूर्ण करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही दिला.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान।
काय आहे तुमचं?
माझं नाव सतीश गणेश पटले आहे. आमचे जे 49 आर जमीन आहे ते पूर्णच चाललेली आहे. याच्यानंतर आम्ही काय करणार न काय होईल याचा काही भान नाही आहे. आम्हाला त्या मोबदल्या चांगला रेट मिळाला पाहिजे ना, जे आमच्या मागण्या आहेत सर्व्हिस रोड चांगला पाचपट मोबदला ते पूर्ण आम्हाला मिळायला पाहिजे. समोर आमची जी पिढी येणार आहे ते त्यांना त्रास व्हायला नको आणि ते सुरक्षितपणे आपली आयुष्य म्हणजे करणार आहेत असे माझी मागणी आहे.
माझा गट नंबर 216 आहे. मी मुन्नीलाल झिंगू अनकर धादरी आहे. आम्ही दोन भाऊ आहोत. 1.25 एकर जमीन आहे, त्यामधून माझी जमीन पूर्णच महासमृद्धी रोडमध्ये जात आहे. ते जमीन मी भूमिहीन होऊन मग मी समोर का करणार, माझा मुलगा का करणार? माझा मुलगा फायनल ग्रॅज्युएट शिक्षण शिकला आहे. माझ्या मुलासाठी काहीतरी समोर जागा द्या. आणि मी म्हणतो माझ्या मनमुताबिक जमिनीचा जो रेट आहे, मले जमीन भूमिहीन होऊन राहिलो, या भूमी मी जमीन भूमिहीन होऊन राहिलो, या मोबदला मले मा जमिनीचा रेट 1 करोड रुपये पाहिजे, हे माझी अशी मागणी आहे.
आश्वासन असं कुठल्याही प्रकारचं आश्वासन ह्या अधिकाऱ्याने दिलं नाही. आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत असं कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही. याच्या अगोदर आम्ही SDO साहेबांना आणि जिल्हाधिकारी गोंदिया साहेबांना आम्ही तीनदा म्हणजे आमचे अर्ज, शेतकऱ्यांच्या मागण्याचे जे अर्ज होते ते आम्ही दिलेले आहेत.
कोणत्या कोणत्या मागण्या आहेत, काय काय उल्लेख आहे त्याच्यात?
आमच्या मुख्य मागण्या म्हणजे आजच्या नवीन खरेदी खतानुसार शेतकऱ्यांना पाचपट मोबदला मिळायला हवा. आणि दुसरी मागणी म्हणजे शेतीच्या जे हायवे जाणार आहे ते दोन गावाला दोन्ही भागात विभाग करणार, त्यामुळे दुतर्फा आम्हाला सर्व्हिस रोड किंवा ॲक्सेस रोड मिळायला हवा, जेणेकरून आम्हाला आमचे जे काही शेती उपयोग जे काम असणार, कार्य असणार त्याच्यात आम्हाला सहकार्य होईल जाण्या येण्याकरिता. आणि तिसरी मागणी म्हणजे प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि प्रत्येक शेतकरी कुटुंबातल्या एका शिक्षित तरुणाला सरकारी नोकरी. आणि पाचवी आमची मागणी जी आहे ती की जे शेतकरी भूमिहीन होत आहेत त्यांना शासनाकडून शेतीयोग्य जमीन उपलब्ध करून देण्यात यावी, ह्या अशा प्रमुख आमच्या मागण्या आहेत.